गेली 5 वर्ष आपण पाहतोय कर्जत जामखेड मतदारसंघात दादागिरी, दडपशाही आणि दहशतीचं राजकारण चालू आहे. वेळोवेळी आमच्यावर तर विरोधक म्हणून 2 वेळा प्रयत्न झालाच हल्ल्याचा, परंतु राष्ट्रवादीचे जे त्यांच्याच गटाचे, शरद पवार गटाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्यावरही हल्ला करून आमदार रोहित पवार यांनी त्यांची मानसिकता आणि त्यांचं दहशतीचं जे राजकारण आहे याची या मतदारसंघाला जाणीव करून दिली आहे. आपण पाहतो गेल्या 5 वर्षात ज्या पद्धतीने त्याने राजकारण केलं त्याच पद्धतीनं जर पुढं हा धोका आपल्यासमोर उभा राहिला तर भविष्यात कर्जत जामखेडमधल्या प्रत्येक ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये किंवा प्रत्येक सोसायटींच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी उभा राहणाऱ्या उमेदवाराला बारामतीला आणि आमदार रोहित पवारांना मेल टाकावा लागेल की दादा आम्हाला या निवडणुकीला उभा राहायचंय, दादा आम्हाला ग्रामपंचायतला उभा राहायचंय. असं दहशतीचं वातावरण जर तयार होऊन द्यायचं नसेल तर कर्जत जामखेडमध्ये पुन्हा रामराज्य आणायची या मतदारांची आणि जनतेची आवश्यकता आहे. खऱ्या अर्थानं ही निवडणूक राम शिंदेसाठी महत्त्वाची नाहीये, ही निवडणूक कर्जत जामखेडच्या जनतेसाठी महत्त्वाची आहे. आणि कर्जत जामखेडला जर स्वातंत्र्य मिळवायचं असेल, गेली 2.5 वर्ष सुरुवातीचे महाविकास आघाडीचे 2.5 वर्ष आपण पारतंत्र्यात काढली, खऱ्या अर्थानं पारतंत्र्यात काढली. कारण आमदारांच्या विरोधात बोलायचं म्हणलं तरी लोकांना मागं पुढं पाहावं लागायचं. कारण नगरपंचायतच्या निवडणुकीच्या वेळी आपण पाहिलं या ठिकाणी वातावरण कसं होतं, उमेदवारी अर्ज भरायला सुद्धा इथं घाबरायचे. भारतीय जनता पार्टीच्या 12 उमेदवारांना या ठिकाणी त्यांनी त्यांच्या स्वपक्षात घेतलं. मग ते कसं घेतलं ते आज सांगायची गरज नाही. त्यांनी कोणत्या पद्धतीने दहशत केली, कोणत्या पद्धतीने दडपशाही केली, कुणाचे दुकानं बंद केले, कुणाच्या नातेवाईकांच्या बदल्या केल्या, कुठल्या उमेदवारांना पळून नेऊन त्यांच्यावर दहशतीने उमेदवारी अर्ज काढायला लावले, हे आपण कर्जतच्या शहरातल्या या नागरिकांनी म्हणा, जनतेने म्हणा आणि अख्ख्या मतदारसंघाने नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं. मग ही जर दहशत, दादागिरी आणि दडपशाही तुम्हाला इथून हद्दपार करायची असेल तर हा येणारा जो निवडणुकीचा 20 तारखेचा दिवस आहे हा खऱ्या अर्थानं कर्जत जामखेड मतदारसंघाला स्वातंत्र्य मिळवून देणार आहे. अभी नहीं तो कभी नहीं अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली असून या ठिकाणी आता आपण या दहशतमुक्त आपला मतदारसंघ करायची आवश्यकता आहे. येणाऱ्या ह्या 2-3 दिवसात 20 तारखेपर्यंत अनेक नौटंकी होतील.
कुणी गाड्या जाळल्या म्हणेल, कुणी दादागिरी केली म्हणेल, कुणावर हल्ला झाला म्हणेल, कारण हे नौटंकी करणारे लोक आहेत. हे 5 वर्ष आपण पाहिलं. त्यामुळं 20 तारखेला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत माजी मंत्री आमदार राम शिंदे यांना आपण निवडून द्यावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि या मतदारसंघाला स्वातंत्र्य मिळून या ठिकाणी रामराज्य आणावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.